नाव आहे फुलण्यात मौज आहे. याचे लेखक आहे प्रवीण दवणे. याचं प्रकाशन आहे नवचैतन्य प्रकाशन. याची पृष्ठसंख्या आहे 80 व याची किंमत आहे 60 रुपये. मित्रांनो, या पुस्तकाचं मुखपृष्ठ बघा किती सुंदर दिसत आहे. पाहता क्षणी आपण याला डोळ्यात साठवून घेतो. किती सुंदर दिसत आहे हा. आणि चक्क मुखपृष्ठ आपल्याशी बोलत आहे असा भास होतो. तो म्हणतो की मला वाचा, या पुस्तकाला वाचा, हा पुस्तक खूपच सुंदर आहे, तुम्हाला नक्कीच खूप काही देईल हा पुस्तक. आणि आपल्याला वाचण्यासाठी हा मुखपृष्ठ आपल्याला प्रेरित करत असतो. तसंच याचं मलपृष्ठ सुद्धा खूप छान आहे. यात जो फुलपाखरांचे चित्र आहेत ते मला फार आवडले आणि ज्या काही यावर ओळी लिहिलेल्या आहेत त्या सुद्धा फार सुंदर आहेत. यामध्ये असं दिलं आहे की आजच्या वयात लेकरं स्वतःला परीक्षामध्ये बुडवून घेतात, स्पर्धा परीक्षांच्या मार्फत ते स्वतःला वाहून घेतात, पण ते जीवनच जगायचं राहून जातं त्यांचं. म्हणून शिक्षकांनी आणि पालकांनी या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि चांगल्या प्रकारे मुलांचे जीवन हाताळलं पाहिजे असं यामध्ये त्यांनी मांडलेलं आहे. या पुस्तकामध्ये एकूण 11 कथा आहेत आणि त्या 11ही कथा फारच सुंदर आहेत. आपल्याला त्या 11ही कथांपासून खूप काही आपल्याला कळतं, म्हणून आपण हे पुस्तक वाचलं पाहिजे. यामधल्या त्या कथेंचं नाव आहे दिवे लागण मंतरलेल्या शब्दांची, माझ्या कुंडलीतील गुरुबळ, खिडकी म्हणजे आकाश नसतं, फुलण्यात मौज आहे, सूर गवसलेलं बीज. जर इतके सुंदर या कथेंची नाव असतील तर त्या कथा किती सुंदर असेल आणि ते वाचण्यात आपल्याला किती मज्जा येईल हे आपल्याला यांच्या कथेमधूनच कळतं आणि यामधून आपल्याला वाचण्याची प्रेरणा निर्माण होते. मित्रांनो, जेव्हा हे लेखक त्यांच्या शिक्षकांना भेटायला जातात लहानपणी, म्हणजे आपण कसं करतो, जेव्हापर्यंत आपल्याला शिक्षकांची साथ हवी असते तोपर्यंत आपण त्याचा उपयोग करतो, नंतर आपण त्यांना बोलतही नाही. पण शेवटपर्यंत यांनी आपल्या गुरूंचा हात सोडलं नाही आणि शेवटी जेव्हा ते त्यांना भेटायला जातात तेव्हा ते म्हणजे शब्दाने बोलत नाही तर स्पर्शाने त्यांचं बोलणं होतं. आणि ते जेव्हा त्यांचे चरण स्पर्श करतात तेव्हा भरभरून त्यांच्या शिक्षिका त्यांना आशीर्वाद देतात. तेव्हा हे म्हणतात की जे माझ्या आयुष्यामध्ये आतापर्यंत ज्या शिक्षकांनी मला हे साथ दिलेले आहे, मला जे आशीर्वाद दिलेले आहेत, तेव्हा जेव्हा माझ्यावर मोठं संकट येईल तेव्हा आकाशातून हेच आशीर्वाद त्याला मला सांभाळण्यासाठी माझ्यासोबत येतील असं यांनी यामध्ये मांडलेलं आहे. आणि आईचे चारही रूप यांनी यामध्ये मांडलेलं आहे. पहिली म्हणजे आपली स्वतःची आई, आपल्याला घास भरवणारी आई, दुसरी म्हणजे शाळा, तिसरं म्हणजे ग्रंथ आणि चौथं म्हणजे निसर्ग. आपण या चौघांचीही जपवणूक केली पाहिजे आणि या चारही आईंपुढे आपण जितके वाकू तितकेच आपण श्रीमंत होत जातो. म्हणून आपण या चारही आईपुढे झुकलं पाहिजे आणि आपलं ज्ञान बळकट केलं पाहिजे. आणि मित्रांनो, आपण जेव्हा आईपुढे जितकं झुकतो तितकंच आपण श्रीमंत होतो असं या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे. तर ते सत्य आहे, कारण आपली आई आपल्याला माया लावते, ग्रंथातून आपल्याला वेगवेगळे माणसं कळतात आणि शाळेतून आपल्याला खूप काही भेटतं आणि निसर्ग आपल्याला आपला सांभाळ करतो. आपण ज्या निसर्गामध्ये वाढतो तोच आपलं सर्व काही असतो, म्हणून आपण याचं सांभाळ केलं पाहिजे. आणि पुस्तकं म्हणजे आपल्या शरीराची आपल्या मनाची व्यायामशाळा आहे आणि आजच्या जगामध्ये आपण टीव्हीकडे वळत आहोत, मोबाईलाकडे वळत आहोत, आपण त्या पुस्तकांकडे पाहतही नाही. म्हणून आपण त्या पुस्तकांकडेही पाहिलं पाहिजे. आणि पुस्तकांमध्ये खूप काही असतं. जर आपण ह्या सगळ्या गोष्टींकडे दिलं तर आपण पुस्तकांची श्रीमंती, जग आपल्याला आयुष्यभर पुरणारी श्रीमंती आपण आपल्यापासून दूर करत आहोत. तर आपण तसं केलं नाही पाहिजे. आणि हळव्या हळव्या म्हणजे हळव्या वयाचं, आपल्या हळव्या वयामध्ये जर आपण जे जे काही रुजवून घेतो आपल्यामध्ये, तेच पुढच्या काळात आपल्याला दिसतं. म्हणून आपण याच वयात सगळं काही केलं पाहिजे आणि चांगल्या गोष्टी आपल्यामध्ये उतरवल्या पाहिजेत. यामधल्या प्रत्येक म्हणजे यामध्ये आपण जितकं काही वाचू आणि तेही मोठ्याने वाचू आणि आपल्या जिभाने जर शब्दांचे वजन उचलले तर ते किती सुंदर असतात आणि त्या शब्दांमध्ये कशी गंमत असते हे या पुस्तकामध्ये दिलं आहे. आणि मी माझ्या शिक्षकांचे, या लेखकाचे व या पुस्तकाचे फार फार आभार मानते की यांनी मला खूप काही दिलं. जर हे पुस्तक जर मला भेटलं नसतं तर यामधल्या काही गोष्टी मला कळायला नसतं आणि या लेखकांनी जर हे पुस्तक लिहिलं नसतं तर मला हे काही कळालं नसतं आणि यांचं जीवन कसं होतं हे सुद्धा मला कळालं नसतं. आणि जर माझ्या शिक्षकाने मला चांगल्या पद्धतीने हे वाचन करून दाखवलं नसतं तर मला यामधल्या ज्या गोष्टी म्हणजे आता मला ज्या काही गोष्टी समजल्या आहेत त्या मला चांगल्या प्रकारे समजल्या नसत्या. पण या तिघांचेही मी फार फार आभार मानते की त्यांनी एक चांगल्या प्रकारचं पुस्तक माझ्यासमोर आणलं आणि चांगल्या प्रकारे मला वाचून दाखवलं. मित्रांनो, यामधले चित्रसुद्धा खूप छान आहेत. यामधल्या गोष्टी आपल्या हृदयात आपण हृदयात साठवून ठेवू शकतो, इतक्या सुंदर यामधल्या गोष्टी आहेत. म्हणून आपण हा पुस्तक नक्कीच वाचला पाहिजे. धन्यवाद.